ज्या मुलामध्ये जशी आवड आहे तसंच शिक्षण त्याला द्यायचं. आपण पालक म्हणून जर आपल्या मुलाला वाटतं की संगीत शिकावं, तर ह्या सगळ्या मुलांनी संगीत शिकलं पाहिजे. आम्ही इथं संगीताची शाळा चालू केली. ह्या मुलांमध्ये शेतीचे आधुनिकतेचे धडे यावे त्यासाठी आम्ही इथे त्यांना मशरूम शेती शिकवायला चालू केली. 2.5 गुंठ्याचं पॉलीहाऊस इथं फक्त मुलांना शिकवण्यासाठी उभं केलं ताई. त्यांना हायड्रोपोनिक शेती चालू केली, त्याच्यामध्ये बिना मातीची शेती आम्ही शिकवतो. त्याच्यानंतर इथे कम्प्युटर असेंबल कसं करायचं हे आम्ही शिकवायला चालू केली. चांगली कम्प्युटरची लॅब चालू केली, त्याच्यामध्ये मुलांना AI असेल, स्क्रॅच कोडिंग असेल हे शिकवायला चालू केलं. मुलांना इथे फिजिक्स वेल्डिंग वर्कशॉप चालू केलं. त्यानंतर सायन्स लॅब चालू केली. त्यानंतर भारतातली पहिली कंटेनर लायब्ररी आम्ही इथे केली. आमच्या 10 वर्षामध्ये इथे वेगवेगळे प्रयोग जसे आम्ही करतो, त्याच्यामध्ये एक असा प्रयोग आहे ज्याच्यामध्ये 10 वर्षापासून इथे कोणीही मोबाईल वापरत नाही, कोणीही TV वापरत नाही. वन मूवी वन बुक नावाचा कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक मुलाने आठवड्यात एक पुस्तक वाचायचं असतं. आठवडाभर जो पुस्तक वाचतो त्याला रविवारी चांगला पिक्चर दाखवतो, पण ज्याला पिक्चर पाहायचा आहे त्यानं पुस्तक वाचणं कंपल्सरी असतं. त्यामुळे आमच्याकडे त्याच्या बुद्धीचा, त्याच्या मनाचा आणि त्याच्या शरीराचा सर्वांगीण विकास कसा होईल यावरती आम्ही काम करायला सुरुवात केली. शरीराचा विकास करण्यासाठी मुलांना मलखांब असेल, लाठीकाठी असेल, योगा असेल, अय्यंगार योगा आम्ही इथे मुलांना शिकवतो. त्यानंतर मनाचा विकास करण्यासाठी त्याला योगा, ध्यान, प्राणायाम, विपश्यना शिकवतो. आणि शरीराच्या विकासामध्ये बाकीच्या गोष्टी येतात. आणि वाचन आमच्याकडे खूप व्हायला लागलं आहे. 20 पुस्तकांपासून ग्रंथालय सुरू झालं, आज जवळपास 15,000 पुस्तकांचं ग्रंथालय आमच्याकडे आहे. भारतातली पहिली कंटेनर लायब्ररी आमच्याकडे आहे. जपान एज्युकेशन सिस्टीमची लायब्ररी आम्ही इथे डेव्हलप केली आणि 2000 इंग्लिश पुस्तकांचं ग्रंथालय आम्ही इथे तयार केलं. ग्लोबल क्लासरूम नावाचा कन्सेप्ट आम्ही पहिल्यांदा इथे आणला, ज्याच्या माध्यमातून 14 देशातले मुलं इथं स्नेहवनमध्ये येऊन गेले. वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे मुलं इथं 2-2 महिने राहायला येतात आणि ते मुलांना इंग्लिश कम्युनिकेशन शिकवतात, जापनीज शिकवतात, जर्मन भाषा शिकवतात. आणि हे नॅचरल पद्धतीने शेतकऱ्यांचे पोरं शिकायला लागले. ज्या गावामध्ये, ज्या खेड्यामध्ये पोराला बरोबर ABCD यायची नाही, तो मुलगा soft skill, management skill, leadership quality डेव्हलपमेंटचे courses करायला लागला. जो ग्रॅज्युएशन नंतर कोर्स असतो तो कोर्स ताई आम्ही इथे मुलांना 5वी 7वीमध्ये लॉन्च केला. हा सगळा प्रकल्प जो आहे तो for the children by the children कन्सेप्टच्या माध्यमातून चालतो. हा प्रकल्प पूर्ण मुलं रन करतात, ज्याच्या माध्यमातून एक जण अकाउंट सांभाळतो, एक जण स्टोअर डिपार्टमेंट सांभाळतो, एक जण किचन डिपार्टमेंट सांभाळतो. अशी जगातली पहिली शाळा असेल की जी सगळी मुलं रन करतात, जिथे शिक्षक नाही आहेत.
लोकशाहीसारखं.
लोकशाहीसारखं. ही अख्खी लोकशाही मुलांच्या हातामध्ये, सगळी स्टोअर डिपार्टमेंट मुलांच्या हातामध्ये. मुलांना जर काही पाहिजे असेल तर मुलं मागून घेतात. एक जण लायब्ररी सांभाळतो, एक जण कम्प्युटर डिपार्टमेंट सांभाळतो. 9वीचे मुलं 8वीच्या मुलाचा अभ्यास घेतात, 8वीची मुलं 7वीच्या मुलाचा अभ्यास घेतात. आणि ही सगळी यंत्रणा इथून सगळं शेतकऱ्यांची मुलं रन करतात ताई.